आणि माझ्या यादी दहा वर्ष शंकरराव भाऊ इथं निवडून येत होते एकोणीसशे बावन्न सालापासून आणि दोघे बरोबर आमदार होतो नंतर आम्ही दोघे बरोबर मंत्री झालो आणि हे इंदाफरने आम्हाला शिकवली की सत्ता कधी डोक्यात जाऊन द्यायची नाही शंकरराव भाऊने राजकारण केलं पण हवेच कधी ते राहिले नाही सत्ता कधी डोक्यात आलो नाही नम्रता कधी शोधली नाही स्वच्छ कधी शोधला नाही आणि त्यामुळं साहजिकच त्यांचं अठण त्यांचं स्मरण आधी मला सगळ्यांना होत पण आज मात्र संकट वेगळी आहे आणि त्यासाठी एक दुसरीची आवश्यकता आहे प्रश्न खूप वाटत आपला सगळा भाग हा जास्तीत जास्त उसाची शेती करणारा कारखानदारी काळजी दोन फैसे कार्य त्याची काळजी घेतली उजनीचं पाणी फाटणार तेज मिळतं निरा उजवानी जावा करवा त्याची मदत आपली होते आणि या सगळ्या गोष्टीच्या गोष्टीच्यामुळं या भागामध्ये काही मर्यादित जिराज भाग शोधा तर मागाज भागाचं क्षेत्र हे हे दिवसदेश वाटतं आणि त्यामुळे साहजिकच उष्पन्न वाटतं पण उत्पन्न वाजून जसं चालत नाही त्याला जास्त किंमत मिळाली पाहिजे अर्थात शिवसेनेच्या नेत्यांनी ने आपल्या भाषणात सांगितलं की प्रधानमंत्र्यांनी सांगितलं होतं की सोळा सो। सतराच्या अंदाजपत्रकामध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न दोन हजार बावीसपर्यंत आज चोवीस आहे दुप्पट करण्याचं आश्वासन देईल काही घडलं का तुमचं उत्पन्न दुप्पट झालं काही दिसत नाही दोन हजार चोवीस आहे बावीसला होणार होत चोवीस आलं तुमचं उत्पन्न वाढलेलं नाही यावेळी अनेक रिकालाचे घेतले जसा उलो यांनी केला कांदा निर्यात बंदी एकदम निर्यातबंदी कांद्याचे भाव गदगदले कांदा उत्पादक रस्त्यावर आला त्यामुळे तो कापूस उत्पादन करणारा शेतकरी तोही हवाल झाला आणि या प्रकारला त्याची काळजीची चिंता नाही माझ्या तर ज्यावेळेला शेती खात्याचं काम होतं आणि आम्ही कांदा हा परदेशात जायची काळजी घेतली आणि त्याचा परिणाम तिच्या कांद्याचे भाव वाढले आणि कांद्याचे भाव जेव्हा वाजले तेव्हा पार्लमेंटमध्ये मी बघितलं तिथं उत्पादक गळ्यात कांद्याचा माळा घालतोय तिथं भाजी फळाले गळ्यात कांद्याच्या माळा घालू लागले पार्लमेंटमध्ये आणि घोसणा खाला लागले सरस फार फोज प्याव प्याजची किंमत मी केवं दंगा केला ते आमचे जे सभापती असतात त्यांनी मला सांगितलं की भाव खाली आणा असे वागणे तुम्ही याच्यात खुलासा करा खुलासा करा सांगितलं खुलासा करावा लागला मी सांगितलं कांदा हा झेजाई शेतकऱ्याचं पीक आहे वर्षातून एकदा त्याला ही मिळतं आणि कधीतरी भाव मिळतो कधीतरी भाव त्याला मिळतो ही स्थिती असताना त्याचा लाभ शेतकरी घेत असेल तर कांद्याचे भाव खाली आणा तुम्ही म्हणता मी शेती मंत्री आहे तोपर्यंत कांद्याचे भाव खाली येऊन देणार नाही <स्टाँगा> तुम्ही काही करा तुम्ही घरात कांद्याच्या माळा घाला नाही तर कवल्याच्या माळा घाला आमचं धरून बदलणार नाही आणि त्याचं कारण કાલે આઈથી સેવા કરના ઇમાનદાર શકરી તે સંસાર શિકવાય તો તે ઘામા કિંમત હિ દે અને તે દેલાશિય ગ નહીં આરસાન સબદ્દલ વિચાર કરત નહી સાખર આપણ બનવતું દેશની ગરજ ભાગ સાખર અપાયો પરદેશો પરદેશ પાઠવ્યા દોન પૈસે દાદા મેળત અને ત્યાં ઉષાજી કિંમત દેતા કેન્દ્ર સરકારને સંગીત કેદેશ અને ફટવાય તો તે કરીએસટી બસુ અને તેનામ આને કારખાન ગોદા મજારોને લાખો साखरेची होती पहिली दुनियामध्ये आम्हाला साखर हा ठिकाणी पास दुसरं काहीतरी करावं लागेल प्रधानमंत्री आहेत त्यांनी सांगितलं की साखरेपासून तुम्ही इथे नाव करा चांगली कल्पना इथेनॉल करायचं कारखाने टाकले कारखान्यात नवीन सुविधा केली इथे निर्मिती राहिली इथे नल तयार झाले आणि असं बंदी घातली आता म्हणजे फारायचं नाही म्हणजे गंमत आहे प्रधानमंत्री सांगतात इथे नल प्रधानमंत्री सांगतात तर नवीन दिसलेली काळजी पाहिजे प्रधानमंत्री सांगतात याला आमची परवानगी आहे आणि हे सगळं केल्याच्या नंतर त्याच्या वंधनं घालतात आणि त्याचा परिणाम त्या कारखान्याच्या धोक्यावर इतरांच्या कारखान्याचं ऊर्जा राहिलं बँकेचं कर्ज काढलं आणि त्याचा परिणाम आज उधाची किंमत ही देण्याची ताकद त्या ठिकाणी राहिलेली आहे याचा अर्थ आहे की ज्यांच्या हातात आहे त्यांना शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाण नाही आणि त्याचा परिणाम हाच होतो एका बाजून महागाई आहे दुसऱ्या बाजून वेकारे तिच्या बाजूनं भ्रष्टाचार आणि हे सगळं घडतं या देशामध्ये आणि हे घालायचं असेल तर चुकीचे निर्णय जे घेतात त्यांना सत्तेपासून बाजूला करणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे आणि ते काम या ठिकाणी आज आपण केलं पाहिजे आज हे सरकार करत आहे का सरकार विरोधकांना अडचणीत कसं आणता आता सांगितलं या ठिकाणी शिवसेनेचे नेते राऊत साहेब त्यांनी टीका फरी केली जनतेची मांडणी केली सामनामधून सरकारचं धोरण चुकीच आहे तसं सांगितलं त्यांना तुरुंगात काही महिने तुरुंगात शेतकऱ्यांच्या भाषणावर अनेक देशमुख ગૃહમંત્રી જે રાજ્ય ને કે એક વરુગા આમને ઝારખંડ નાવા રાજ્ય આદિવાસી રાજ્ય ત્યાં મુખ્યમંત્ર તુરુગા અને ગડિયામાં દિલ્હીમંત્રુગ કેજરીવાલ હા એક ચૌદકારી મુખ્યમંત્રી दिल्लीमध्ये त्यांनी जनतेच्यासाठी दवाखाने काढले जनतेच्यासाठी त्यांनी शाळा काढल्या आणि सवन हिंदुस्थानात आदर्श शाळा आदर्श दवाखाना कसा असतो हे बघायला लोक कधी ठिकाणी येतात असं मोठं काम केजरीवालने केलं आणि आज तर केजरीवाल करून दाख कशासाठी काही नाही 私の手を借りるのは、地下切りよ。把握、掲示は、手に巻き,きに寄るのきり、安心安全をして、だから、お手を選択で、全体きちんと寄られまして、安心はね、あっちゃす。っッとどうなら、手る寄るにかかってなる。で、あっちゃの手っにかんの管理者たちら、わずめには、 एवढा लोकप्रिय मुख्यमंत्री आज तुरुंग जातात का प्रधानमंत्र्यांच्या टीका करतो आज ही सवन सत्ता जी वापरली जाते ती विरोधकांना तुरुंगात टाकण्याच्यासाठी केजरीवालांचे दोन मंत्री चुरून जातात ममता बॅनर्जी ज्या मुख्यमंत्री आहेत बंगालच्या त्यांचे मंत्री चुरु जात आहेत अनेक ठिकाणी लोकांचे प्रतिनिधी तुरुंगात टाकून एक प्रकारची गरवशाही या देशात सुरू केलेली आहे आणि त्यामुळं साहजिकच एक संकटाचं आज देशामध्ये दिसते आणि हे आपल्याला बदलायचं हे बदलायचं असेल तर एकजू तास पाहिजे माझी खात्री आहे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे असेल मी असेल काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात असतील आणखी आमचे नेते असतील या सगळ्यांना आज एकच आहे एक स्वतःचं राज्याला आणि देशाला पर्यायदा यांच्या दार्फत उभी केली पाहिजे ही भूमिका आम्ही लोकांनी घेतली आणि ती आम्ही करणार आहोत संकट होती असतात दिल्लीमध्ये वर्षभर पंजाबमध्ये हरियाणातले शेतकरी दिल्लीच्या सीमे आंदोलन करतात एक वर्ष दिल्लीचा उन्हाळा भयंकर कडक असतो दिल्लीची थंडी भयंकर कडक असते पण या थंडीचा उन्हाळाचा विचार न करता, करता, करता उना एक वर्षभर काही हजार शेतकरी त्या ठिकाणी बसतात आणि शेतीवाल्याच्या किमतीचा प्रश्न शासक मानतात अथ सरकार त्यांच्याकडे धुमकून बघायला तयार नाही अशा हातात स्वतः काढणं हे तुमचं माझं सगळ्यांची आवश्यकता आहे आणि ते करायचे असेल तर अनेक निकाल आपल्याला घ्यावे लागतील निवडणुका या जवळ आल्या हे सरकार निवडणुका नक्की कशा होऊन देतील याची आज खात्री वाचत नाही ज्याचा उल्लेख बाळासाहेबांनी केला की काँग्रेस पक्ष देशाचा महत्त्वाचा प्रश्न गांधी नेहरूंचा प्रश्न आजच्या पक्षाला लोकांच्या समोर जायचं असेल लोकांच्यासमोर आपली मांडणी करायची असेल त्याच्यासाठी काही गोष्टी छापाव्या लागतात प्रचार करावा लागतो सभा घ्यावं लागतात लवशी लागतं आणि त्यासाठी खर्च येतो तो खर्चच बंद करायचा केलं काय तर काँग्रेस पक्षाचं बँकेत असलेलं अकाउंट तेच वेळी बंद केले आणि सवंत त्यांचा व्यवहार हा बंद करून टाकतो आज काँग्रेस पक्षाचं अकाउंट त्यांनी थांबवलं उद्याला तुम्ही भूमिका घेतली तर तुमचंही खातं ते बंद करतील आणि दोन पैसे कचऱ्याने तुम्ही मिळवले तो तुमचा वापरायचा अधिकार हा सुद्धा उद्धवस्त करतील एवढी चोखाची भूमिका आज या राज्यकर्त्यांची होते आणि म्हणून हा संकटाचा प्रसंग इथे एकत्र झालं पाहिजे त्यांचा फराभव झाला पाहिजे आणि ते करण्याच्यासाठी ठिकठिकाणचे आघाडीचे उमेदवार कुठे शिवसेनेचा असेल काँग्रेसचा असेल राष्ट्रवादीचा असेल अन्य सरकार असेल तो विजय करणं हे तुमचं माझं काम आहे या निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत सुफिया तीनदा तुम्ही त्यांना मताने संधी दिली देशाच्या फायद्यांनी दिली पहिले दोन जे खासदार आहेत की ज्यांची उपस्थिती अठ्ठ्याण्णव टक्के आहे आणि सगळ्या महत्त्वाच्या गोष्टीवर त्या ठिकाणी मानणी करतात त्याच्यामध्ये तुमच्या खासदाराचं नाव देशात दोन नंबरला आहे आणि त्यामुळे तुमच्यासाठी काम करणार हे एक नंबर तर एक नंबर मला कधी नंबर मिळाला माझा नंबर चालू नसायचा असं काम करणारा तुमच्यामध्ये संसर्ग ठेवणारा अशी व्यक्ती आज सगळ्यांच्या वतीनं आज तुमच्या सगळ्यांच्या सोबत गेली यावेळी ती खून बदलली आणि ती खून सुचारीची आहे ती खून तुम्ही लक्षात ठेवा आणि मताचा विक्रम करा एवढंच त्या ठिकाणी सांगतो अधिक बदलण्याचा खूप आहे पण पुढचे काही कार्यक्रम आहेत आणि या दोघांना मुंबईला जायचं आहे त्यामुळे अधिक न वेळ देतो पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो माझे दोन शब्द होतो धन्यवाद साहेब मनपूर्वक धन्यवाद यानंतर आभार प्रदर्शनासाठी मी विनंती करतोय सन्मान्य सागरबाबा मिसाळ पुणे जिल्हा सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष सन्मान्य सागरबाबा मिसाळ आपणास विनंती आहे आजच्या कार्यक्रमाचा आपण आभार प्रदर्शन करा लवकर हात सुन्न काहीच जाणवत नाही बाळासाठी इतकं सुद्धा करू शकत नाही हात पाय सुन्न होणे किंवा मुंग्या येणे ही बी विटामिनच्या कमतरतेची लक्षणे आहेत न्युरोबिच्या लाल पट्टीसह ही कमतरता पूर्ण करा आणि आयुष्य फील करा